पोलीस भरतीसाठी आज जे आहे ते बीड जिल्ह्यातील पोलीस मुख्यालयामध्ये प्रत्यक्षात सुरुवात झालेली आहे. अनेक दिवसापासून जे आहे पोलीस भरतीची जे आहे ते प्रतीक्षा लागली होती, मात्र कुठेतरी आज प्रत्यक्षात जे आहे ते सुरुवात झालेली आहे. आणि बीड जिल्ह्यामधून जवळपास 7500 जे अर्ज आहेत, उमेदवारांचे अर्ज आहेत, आलेले आहेत. कडेकोट पोलीस बंदोबस्तामध्ये जे आहे ते सुरक्षेमध्ये पोलीस भरतीची प्रक्रिया पार पडत आहे. कुठल्याही प्रकारचे गैर फायदा कोणी घेऊ नये म्हणून पोलीस यंत्रणा देखील अलर्ट मोडवरती आहेत. माझ्यासोबत जे उमेदवार आहेत ते आहेत. नेमकी एकंदरीत कशा पद्धतीने तयारी केलेली आहे, काय तयारी केलेली आहे, अनेक दिवसाचा संघर्ष आहे, काय सांगाल एकंदरीत, नाव काय आहे, कुठून आलात आणि कशी एकंदरीत प्रक्रिया पार पडते?
हॅलो सर, माझं नाव संजय बाळकृष्ण राणे आहे. मी अमरावतीवरून आहे आणि मी हे जी भरतीची जे प्रॅक्टिस केलेली आहे ते स्वतःच केलेली आहे आणि याचा सराव 6 महिन्यापासून मी कंटिन्यू करत आहे आणि आज हे 19 तारखेला मी माझ्या पद्धतीनं तयारी करून भरतीला सज्ज झालेलो आहो.
काय आई वडिलांचे काय स्वप्न आहे, तुमची कशी एकंदरीत तयारी आहे, तुम्हाला आजच्या वातावरणावर कसं वाटतं सगळं एकंदरीत?
आता आई वडिलांचे स्वप्न आहे की कुठलीही एखादी गव्हर्नमेंट सर्व्हिस मिळावी आणि आपलं स्टेबल होऊन चांगलं जीवन जगावं असं आई वडिलांना वाटतं.
केले का ग्राउंड वगैरे सगळं केले का तुम्ही?
हो, ग्राउंड वगैरे मी केलेला आहे, सर्व काही प्रॅक्टिस केलेली आहे.
मग काय काय कसं वाटलं एकंदरीत रिस्पॉन्स?
स्वतःची जी हिंमत आहे, हिंमत ठेवून कुठलंही काम केलं तर सक्सेस होऊ शकते आणि जिद्द ठेवली पाहिजे, आपल्याला यश नक्की मिळू शकेल.
नक्कीच बघू शकतो, जिद्द ठेवली पाहिजे, जिद्द ठेवली तर काही पण मिळू शकते. नक्कीच बघू शकतो पोलीस प्रक्रिया जी आहे ती भरती जी आहे पार पडत आहे. मी सध्याला बीडच्या पोलीस मुख्यालयामध्ये आहे आणि पोलीस अधीक्षक खुद्द या ठिकाणी उपस्थित आहेत. कुठल्याही प्रकारची पोलीस भरतीमध्ये काही कोणी काही गैरफायदा घेऊ नये म्हणून देखील यंत्रणा अलर्ट मोडवरती आहे. काय सांगाल, काय नाव आहे, कुठून आले, कशी प्रक्रिया पार पडते?
अभिषेक दगडू इरले, राहणार बडूर, तालुका निलंगा, जिल्हा लातूर. सर,
काय कशी एकंदरीत तयारी, काय तयारी सांगा, कशी कशी केली, काय केली सांगा.
तयारी काय?
नक्कीच बघू शकतो, बोलू शकत नाहीत. माझ्यासोबत आणखी काही विद्यार्थी आहेत. काय सांगाल, अनेक दिवसापासून भरती प्रक्रियेचा संपूर्ण तुम्ही हे केलेलं आहे, आता प्रत्यक्षात सुरुवात होती, कशी तयारी एकंदरीत, नाव काय आहे संपूर्ण सांगा.
माझं नाव नरसिंग लिंबाजी घोडके. मी मागच्या 4
मोठ्याने बोला.
महिन्यापासून ग्राउंडची तयारी करत आहे मी आणि आज पहिला दिवस आहे. सकाळी 5:30 वाजता इथला टाईम आहे आणि आत्ता हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे झालं. आता ग्राउंडसाठी चेस्ट नंबर भेटला की ग्राउंड आहे आता.
काय स्वप्न काय होते? एक अनेक दिवसापासून पोलीस भरती व्हावी अशी सगळ्यांची इच्छा होती विद्यार्थ्यांची, मात्र आता प्रत्यक्षात वेळ आलेली आहे. कसं एकंदरीत ग्राउंड होते, कसं एकंदरीत रिस्पॉन्स मिळतोय, आई वडिलांचे काय स्वप्न आहे, तुमचे काय स्वप्न आहेत?
आईवडिलांचं बी स्वप्न आणि आमचं बी स्वप्न वर्दी मिळवणं आहे. वर्दीसाठी आजचा दिवस.
एकंदरीत बघू शकतोय. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव राहुल उत्तरेश्वर नन्नवरे आहे. मी राहणार बीडचा आहे आणि इथे सकाळी 5:30 वाजल्यापासून सकाळी आलेलो आहे. तरी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे व्यवस्थितपणे पार पडलेलं आहे आणि आता भरतीची तयारी चालू आहे. हवा म्हणून इच्छा आणि सुदैवाने आज पाऊस आला नाही, पावसाची साथ चांगली भेटली म्हणून ग्राउंड चांगलं होईल असं वाटतंय.
आनंदी तुम्ही काय होईल का?
आनंदी होईल, आनंदी.
काय काय आईवडिलांचे काय स्वप्न आहे, कशी प्रॅक्टिस वगैरे केलेली काय?
प्रॅक्टिस 2 महिन्यापासून चालू आहे, पण आता थोडी देवाची इच्छा आणि थोडी आपली मेहनत होईल मला वाटते. बघू आता काय होतंय.
काय नाव आहे? आज पोलीस भरतीची साठी जे आहे ते संपूर्ण विद्यार्थी जे आहे ते ताटकळत बसले होते, मात्र जे आज जे आहे प्रत्यक्षात पोलीस भरतीला सुरुवात झालेली आहे. तसं जरी असलं तरी जागा अपुऱ्या आहेत, अर्ज भरपूर आलेले आहेत आणि बीड जिल्ह्यामधून 7500 फॉर्म आलेले आहेत. कशी एकंदरीत तयारी आहे? तुमचं नाव काय आहे, कुठून आलात? बोला बोला बोला.
विशाल कुलकर्णी नाव आहे माझं. मी अंबाजोगाईहून आलेलो आहे आणि आता तशी एक कॉम्पिटिशन तर भरपूरच आहे, त्यानुसार आता प्रॅक्टिस चालूच ठेवलेली होती आम्ही.
बोला, काय आई वडिलांचे काय स्वप्न होते, काय होतं, कशी तयारी केलेली? कारण बीड जिल्हा म्हटलं तर ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखलं जातं, दुष्काळी जिल्हा आहे आपला. या संपूर्ण परिस्थितीमध्ये कसा संघर्ष झाला, काय झालं, कसं एकंदरीत तयारी केलेली?
तयारी तर खूप दिवसापासून सुरू होती, आता बघू काय होत आहे ते.
नक्कीच बघू शकतो तयारी खूप दिवसापासून आहे, मात्र काय होतं ते येणाऱ्या काळामध्ये ठरवलं जाईल असं एकंदरीत सांगितलेलं असलं तरी येणाऱ्या काळामध्ये कसा निकाल लागतो हे त्यांनी ठरवलेलं आहे. काय सांगाल, काय नाव, एकंदरीत कशी तयारी केलेली आहे, काय प्रॅक्टिस केलेली आहे?
माझं नाव आहे साई प्रसाद. प्रॅक्टिस होम ग्राउंडच आहे आणि मी येतो नांदेड जिल्हा, बिलोली तालुका, बडूर गावून.
बोला बोला.
आई वडिलांचं स्वप्न आहे की पोलीस बनाव, वर्दी घालाव, एवढं स्वप्न आहे.
नक्कीच बघू शकतो आई वडिलाचं स्वप्न आहे पोलीस बनावं, मात्र असं जरी असलं तरी अर्ज भरपूर आहेत, जागा कमी आहेत आणि या संपूर्ण संघर्षामधून काय होतं हे येणाऱ्या काळात ठरवेल. माझ्यासोबत आणखी काही विद्यार्थी आहेत. काय नाव आहे तुमचं?
सार्थक सुखरे.
मग काय आता काय ठरवलंय,
काय आता पोलीस व्हायचं.
कसं एकंदरीत तयारी केलेली, काय प्रॅक्टिस केलेली, थोडं सविस्तर सांगा जरा आम्हाला.
प्रॅक्टिस पूर्ण केलेली.
फिजिकलमध्ये किती मार्क लागतात, परीक्षेमध्ये किती मार्क लागतात, तोंडी परीक्षा असते ना तुमचं, सगळं असते, ओव्हरऑल सांगा थोडं माहिती जरा.
काय फिजिकलला काय 50 मार्क आणि याचं काय 100 पैकी 90-80 पाहिजे, तेवढे मार्क पाहिजे.
तुमचं गाव कोणतं आहे?
नेर.
हा, जालना जिल्हा.
नेर, जालना.
काय कुठून आले?
कवडगाव, वडवणी तालुका.
नाव काय?
अभिजित काळे.
काय आता एकंदरीत तयारी चालू आहे सगळं, कशी तयारी झाली तुमची?
चांगली तयार झालेली. हो.
काय आता काय आई वडिलांचे स्वप्न काय होते एकंदरीत आणि तुमचे काय स्वप्न आहेत?
आमचे आता भरतीत लागलो तर काहीच नाही तर फार्मसी चालूच आहे मेडिकलमध्ये.
म्हणजे डबल
हो.
हा.
नक्कीच बघू शकतो एकंदरीत या ठिकाणी जे आहे ते पोलीस भरतीची प्रक्रिया जी आहे ते पार पडत आहे आणि संपूर्ण पोलीस अधीक्षक स्वतः या ठिकाणी उपस्थित असून कुठल्याही प्रकारचे उमेदवाराचे असेल किंवा इथल्या संपूर्ण इथली परिस्थिती असेल ती पोलीस अधीक्षक स्वतः नियंत्रणामध्ये आहे. मी आणखी दोन उमेदवारांशी बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहे. काय नाव आहे तुमचं?
आकाश बाबाराव मानकर.
कुठून आले तुम्ही?
अकोला जिल्हा.
काय तयारी केलेली, कशी तयारी झालेली एकंदरीत?
तयारी एकंदरीत 3 महिन्यापासून चालू होती. त्याच्या आधी वनरक्षक पदाकरिता मी भरला होता, पण पाय फ्रॅक्चर झाल्यामुळे आता 3 महिन्यापासून चालू केली. आधी प्रॅक्टिस बंद होती तशी.
कशी प्रॅक्टिस करायचा, दिनक्रम काय असतो सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुमचा?
सकाळचा दिनक्रम सकाळी 6 वाजतापासून 8 वाजेपर्यंत फिजिकलचा होता. दुपारच्या वेळेला अभ्यासासाठी टायमिंग होता आणि संध्याकाळचा 6 ते 8 आणखी होता.
काय कुठून आले तुम्ही, नाव काय तुमचं, संपूर्ण व्यवस्थित सगळी माहिती सांगा कारण प्रेक्षक बघतात आमची.
दळवी दीपक, माजलगावून आलेलो आहे. माजलगावपासून छोटेवाडी गाव आहे.
काय कशी तयारी एकंदरीत, काय एकंदरीत या ठिकाणी आपण बघू शकतोय मराठा असेल, ओबीसी असेल, संघर्ष पाहायला मिळाला. याच्यातून संपूर्ण विद्यार्थी तयारी करतात. संपूर्ण सगळ्या अडचणीला मात करून बीड जिल्हा दुष्काळी जिल्हा म्हणून ओळखला जातो. तुम्ही माजलगावामधून आला म्हणून तुम्हाला विचारतो मी, कशी तयारी केलेली, आई वडिलांचे स्वप्न काय आहेत, नातेवाईकांचे स्वप्न काय आहेत, तुमचं काय एकंदरीत झालेलं आहे इथपर्यंत?
तयारी वगैरे मस्त झालेली. आईवडील स्वप्न काय हेच भरती वगैरे झाली पाहिजे.
अनेक दिवस तुम्हाला ताटकळत बसावं लागलं नाही भरतीसाठी, संपूर्ण सांगा ना जरा.
नाही नाही, तात्काळ वगैरे काय बसण्याचे नाही.
नक्कीच बघू शकतोय 7500हून अधिक जे अर्ज आहे ते पोलीस भरतीसाठी या ठिकाणी आलेले आहे आणि सुरळीत पोलीस कडोकोटामध्ये जे आहे ते police bharti या ठिकाणी पार पडत आहे. Mumbai Tak साठी मी योगेश काशीद, बीड.